नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, काकड्याच्या वेळेस आम्ही कृष्णाची तुळस म्हणत असतो, तुळशीचं भजन बरं का. तर ते तुळशीचं भजन मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचे पान. ऐकूया. गोपाल कृष्ण भगवान की जय. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. जप तप साधन काही नाही लागत, जप तप साधन काही नाही लागत, आणिक प्राणायाम. हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. कडेतोडे वाक्या दंडीच्या रेघा, कडे कोडे वाक्या दंडीच्या रेघा, मुकुटावर तुरा छान. हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. मोर मुकुट पीतांबर शोभे, मोर मुकुट पीतांबर शोभे, पायी पैंजण छान. हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. माणिक म्हणे प्रभू प्रीतीची राधा, माणिक म्हणे प्रभू प्रीतीची राधा, बुक्का उधळू छान. हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते प्रभूला आवडते आवडते तुळशीचं पान. हरीला आवडते तुळशीचं पान. गोपाल कृष्ण भगवान की जय. मैत्रिणींनो, असं हे श्रीकृष्णाच्या तुळशीचं भजन खूप सुंदर आहे बरं का. हरीला तुळस आवडते, या तुळशीवरच हे भजन आहे. तर हे 4 कडव्याचं भजन आहे. मी पूर्ण लिहून त्याचे लिरिक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, तुम्ही ते लिहून घ्या आणि दोनदा तीनदा म्हणून बघा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, माझ्या या भजनाला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.